नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आपल्या घरात जसं काल मी सांगितलं होतं की फॅब्रिकेटरचं काम आहे. आता सकाळचा टाईम आहे, दहा साडेदहा वाजलेत. काल ॲक्च्युली येणार होते पण ते आता आले. जरा दाखवतो तुम्हाला, तिकडे खिडकीच्या पत्र्याचं काम चालू आहे आपलं. हे बघा, माझं वरचा पत्रा आहे ना, तो चेंज करायचा आहे. आता आहे त्यांचं काम, ते काम करतील काय थोड्याशा वेळेचं काम आहे, कारण तो पत्रा वगैरे सगळं रेडी करूनच आणले त्यांनी. दाखवतो तुम्हाला. बसले इथे, हिला सकाळपासून एका साईडला चमक भरले, लेफ्ट साईडला ना, तर तिची जरा मालिश बिलिश केली, जरा तिला गोळी आणली, या सगळ्या गोष्टी केल्या. तर आता थोडं बरं वाटतं. मान वळत नव्हती तिची, काय का
आता वळते पण असं केलं ना जास्त जोरात दुखते यार.
हां, पाठीला पूर्ण चमक भरली तिच्या. हे बघा, हा पत्रा आहे, हा लावायचा आहे तिथे. हा त्यांना दोन तीन दिवसाआधीच आपण ऑर्डर दिली होती, आता आलाय तो, त्यांनी बनवला दोन दिवसामध्ये, तर ते लावतील. चला हे काम वगैरे होऊ दे, भेटू मग. आधीचा पत्रा होता तो काढला, तो आता साईडला ठेवतील, ते घेऊन जातील जाताना.
हा.
हा नाही घेऊन जातील ते, घेऊन जाणार ना आता तुम्ही जुना वाला का ठेवणार?
दिले ना त्यांना. ते कसं पत्रा घेऊन जाणार? कसं
<laughs> ठेवा बोलतात ते, तुम्हाला पाहिजे तर.
आ? आपण बाजारात देऊ.
बरं हा,
मग याला पण लावायला पाहिजे होता नवीन ना, त्या दिवशी बघत होतो. बरोबर ना.
मग आता त्याच दिवशी ते सांगत होते ना, मग माप घ्यायला तयार होते, तू काय बोललीच नाही.
हम्म. जाऊ दे आता.
आता आता तिकडचं लावून घे, तो पुढच्या वर्षी चेंज करता येईल आपल्याला, नाही तर वाटलंच तर मग नंतर करू असं काय.
पण जरा चांगलं आहे.
चला हा पत्र आता बाहेर, आता तिथलं वेल्ड हे करायला लागलं, वेल्ड टाके मारायला लागले, झालंय लावून बऱ्यापैकी. हा ही चेक करते, चेक करते की डाग व्यवस्थित दिलेत का तिथे, वेल्ड व्यवस्थित केले.
ही जाळी बरोबर लावलेली, ही गंजली नाही जाळी. ती या गा ही जाळी जी लावली होती ना ती अख्खी गंजली.
ही स्टील स्टीलची आहे, ती लोखंडाची आहे.
मग मग काय गरज होती लोखंडाची आणायची, स्टीलचीच लावायची ना.
हे नवीन पत्रा लावून झाला आपला इथे.
मला तर वाटतं ही जाळी काढून तिकडे लावावा, कसं वाटतंय?
या बाजूला या बाजूला पूर्ण सडला होता तो, खराब झालेला.
आ ही जाळी काढून तिकडे लावावा, इकडे काय गरज नाही जाळीची.
अच्छा हा ना, अशी दुसरी जाळी आणतो ना तिकडे लावायला, मग ती देऊन टाकायला, भंग भंगारात देऊन टाकायला होईल मग, आहे की नाही? काढत आणि भंगारात देता येईल ना.
ही तर नकोच जाळी पाहिजे.
ही काय, ही पण गंजली ना,
ही ही नाही गंजली, ही तिकडची आहे, मोठी आहे ही, पण ही मोठी आहे,
ही गंजली, ही गंजली गंजली पण
त्या बाजूची लावली ना ती आहे ही. ही फक्त हिची साईज अजून इथे उरलेली दुसरी.
त्याच्यात उरलेली ती आहे ना.
आहे अजून?
उरलेली अशी वाली.
कुठं आहे?
नाही, ही कुठली आहे माहिती आहे? तिकडची आहे.
कुठं आहे पण?
ती तिकडे कोपऱ्यात आहे आतमध्ये.
ठीक आहे, म्हणजे ही अशी एक एक कामं असतात. आता बरं वाटायला लागले वाटतं तिला. हा आहे ना, एकदम बरं वाटतंय ना?
बरं वाटतंय थोडंसं. एकदम नाही हा,
मानवळ
वळते.
बरं
जास्त वळली ना तेव्हा दुखते.
हां ठीक आहे.
मी ही का बोलते काढायची,
म्हणजे असर झाला मालिश पालिश आणि हे करण्याचं, गोळी बिळी देण्याचा.
ही काढली ना तिकडे लावली ना, तिकडंच आपला प्रॉब्लेम आहे उंदरांचा, इकडे नाही.
हम्म इथून पण येत असतील, कोणाला माहीत, कदाचित येत असतील तर.
इथून नाहीच येते ना.
हे काय इकडून उघडी जागा आहे एवढी, हे काय हे काय साईडने वायर असतील ना इथे पण.
येतात कुठून ते? येतात कुठून? ती वायर आहे, ती वायर आहे ना, त्या वायरीवरून येतात, सीधा वायरीवरून येतात डायरेक्ट.
ती आहे ना ती खिडकी आहे बघा, हे बघा ती खिडकी, आणि त्याला हे वायर दिसते का तुम्हाला? या वायरीला उतरून त्या याच्यावरून येतात ते उंदीर. उंदीर म्हणजे उंदीर नाही, बारीक नाही, घूस. एक घूस तर पकडली त्या दिवशी ते रॅटचे ते हे असतात ना, जे मॅट असतात ग्लूचे, ते आणून आले. इथे जरा ते जुनी चादर टाकली होती, फाटले, ते आता काढशील तू. कपडे पण सुकायचे आहेत ना, तर पोरींना आणायला जाईन तेव्हा ते जे पत्रा आहे तो उरलेला, तो मग तो भंगारात वगैरे देऊन टाकेन, तेवढेच पैसे येतील, काय येतील ते, आहे ना.
पैसे कमी नाही करत काय नाही, आणि त्यांना पत्रा द्यायचा. हा म्हणजे पन्नास शंभर रुपये अजून त्यांना तिथून भेटले.
<laughs> टिपिकल इंडियन वुमन ना, टिपिकल इंडियन बिहेवियर आहे की नाही? आणि असं असलंच पाहिजे माणसाने, कळलं काय? नाही तर काय. हिने बघा मला काय दिलंय, झिप टाईज आहेत. आता हा जो इथला ही खिडकी आहे आणि ह्याला जी जाळी आहे लोखंडाची, त्याला आता हे झिप टाईज मला लावायला लागतील. चल लावून घेऊ आता काय, घरच्या मालकिनीने सांगितले काम करायला, मग काय करायलाच लागेल आता, आहे की नाही? घरात उंदीर घुस येतात म्हटलं थोडाफार उपाय करायलाच लागेल. ॲक्च्युली त्याच्यासाठीच लावलेली आपण ही जी जाळी तुम्ही बघताय ना, ही त्याच्यासाठीच लावली होती की उंदीर येत होते त्यावेळेला, तेव्हा बारीक येत होते, आता डायरेक्ट घुसाच यायला लागलेत. या समोरच्या बाजूला सगळी झिप टाईज लावायला लागतील. हे जे माझ्या हातात झिप आहेत ना, हे टाईज या लावायला लागतील. चला ट्राय करू. ॲक्च्युली या कोपऱ्यातून लावणं जरा मुश्किल आहे, कारण की ते फिरलं पाहिजे ना, असा विषय आहे. चला मी लावतो, बघूया काय होतं ते. लावते. हे राहिलं साईडला, तिचा जरा हात प्रॉब्लेम आहे ना, तिला जरा कपडे आपल्याला द्यायला लागतील ते वरती टाकायला, ते देतो. Idea level pro max. <laughs> तिला सगळे कपडे इथून उचलले, इथे ठेवले, <laughs> म्हणजे तिला बरं पडेल तिथले तिथे घ्यायला, आहे की नाही?
चला, झीप टाईज लावायचा टाईम आलेला आहे. आपला जो भंगार म्हणजे ते ॲक्च्युली पत्रा जो काढला होता तो आता भंगारात द्यायचा आहे आपल्याला. ते फ्रंट कॅमेराने करतोय मी, बॅक कॅमेराने दाखवतो तुम्हाला काय फरक आहे. हे बघा, आता हे बॅक कॅमेराने मी करतोय, फुटेजमध्ये किती फरक आहे. तर मित्रांनो, आता ह्यांची सायकल आता खाली नेण्याचा वेळ झालेला आहे. चला, ही सायकल पहिले बाहेर काढूया. मही लेके जाएगा तभी तेव्हा यांची सायकल खाली जाईल असं आहे. संशय
सायकल किती मोठी गाईज बघा.
मोठ्या माणसाची मी बसू शकतो त्याच्याने काय.
हा हे बघा.
Tiding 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 टिंग टिडिंग टिंग टिडिंग.
<laughs>
अरे थांब.
गेले पप्पा आता. तर तुम्हाला कसं वाटते एवढ्या दिवसानंतर सायकलवर बसून?
मस्त वाटतं, पण माझ्यासाठी सीट खूप खाली आहे, माझे पाय तर पोच पोचतात पूर्ण.
हम्म. हा हा बघा, माझे नाही पोचत,
जे एवढे पोचतात ना हे काय असे असे टाचा सेफ्टी कशाला लावलेत मी, त्याच्यासाठीच लावले.
टाचा पोचतात गाईज माझ्या असे. हे बघा, सेफ्टी.
सॉफ्ट आहे सीट वगैरे, सॉफ्ट आहे जरा. चल
मग चला हिला बाहेर काढूया आपण. ए चल निघ बाहेर. थांबा मला पुढे जाऊ दे.
मग काय दिले असे चमकायला दिले का?
ये गाईज, आमची सायकल निघली बाहेर. अरे अरे थांब.
चला, आता फायनली सायकल बाहेर काढली. आता ही खाली जेव्हा हे चालवतील ना या दोघी, तेव्हा भेटूया. सायकल आपण खाली आणले, आता ती चालवेल इथून पुढपर्यंत. चल, जवळजवळ एक तास तरी चालायला लावू तिला. आता बघा किती वाजलेत, किती वाजलेत, three forty six, four forty सिक्सपर्यंत चालवेल. आणि त्यानंतर आज ॲक्च्युली यांचा गाण्याचा क्लासचा पहिला दिवस आहे. त्यांना गाण्याच्या गायनाच्या आपण क्लासला टाकले. ते ॲक्च्युली मी गुगलवरती सर्च करून टाकलं. बघूया आता आजपासून जातील त्या, कसा एक्सपिरियन्स आहे काय वगैरे. संध्याकाळचा क्लास आहे, बघू. चला, तोरी सायकल वगैरे पण शिकेल नाही का. यावर्षी जरा जास्तच शिकाशिकी जास्त असेल त्यांची. <laughs> काय काय सुरभी, यावर्षी जरा शिकाशिकी जास्त असेल ना. पुढे बघ, पुढे पुढे बघून चालव.
ठोकशील ना जरा. जा ना पुढं, जा ना पुढं. मग
चला, चालवते ती, टर्न वगैरे मारून तिथपर्यंत चालवलं ती. चला शिकू दे थोडी थोडं करून. एक राऊंड हिला. अगं आज दुसराच दिवस आहे तिचा, शिकते ती.
पाय खाली टाकून टाकून चालेल.
तिथे टर्न मारताना ना, ती यू टर्न मारताना त्याची मागे मागे पाय टेकून आणि करते. बघ आता तुझा एक राऊंड झाला, आता सोनाला दे एक राऊंड, तू मारायचा एक राऊंड सोनाने. कसं वाटतंय?
मस्त मज्जा.
अरे वा, ब्रेक बिक मारायला शिकली पोरगी.
ये पप्पा, सोनाला माझ्या मागे बसू.
ओहो आहा ओहो, नको नको एवढ्यात नको,
हे काय इथं हे काळे काळे काय पाणी?
आणलं कसलं मला नाही येई बसता.
हे बघा सोनाची मजा. चालव.
चालो.
सोन्याच्या पुढं किती मच्छर आहेत, तोंड नको उघडू.
कुठे मच्छर दिसत आहेत तुला?
हम्म चला.
हम्म
हो का, हां बारीक बारीक आहेत. चल चालव. दे ना ताकद, टाक ना त्याच्यावर. एकाच बाजूने टाकते तू, दोन्ही बाजूने पाय पॅन्डलला ताकद टाकायची. अगं असं फुल सर्कल आला पाहिजे. इकडून दाबला की परत लगेच तो दाबायचा. अगं मागे नाही दाबायचा, पुढे दाबायचा, पुढे असं ढकलायचा.
ढकल पुढं.
ढकल ढकल, मग तो ढकल. ह्याला ना इथपर्यंत आणायचा बघ, असा पॅन्डल मारत असा, मग ह्याला ढकलायचा.
चालो. आली ना.
थोडं तिला शिकवायच्या नादात जरा कॅमेरा इकडे तिकडे होतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, चला ती पण शिकेल थोडं थोडं करून.
चालो चालो.
थांब, गाडी येते, ब्रेक मार.
ब्रेक मार.
ओके चाल, हँडलवरती लक्ष द्यायचं. चालव. तिचा एक राऊंड झाला की मग तू मार. असं करा, एक एक करून राऊंड मारा दोघी जणी. हां आता ती करायला लागली टर्नची प्रॅक्टिस. चालव. अरे तिथल्या तिथंच गोल फिरवलं, सरळ चालवायचं तर सरळ चालव जरा सरळ, आणि मग टर्न मारायचं थोड्या वेळानंतर.
कोणतं फणस
मार टर्न,
फणस फणस.
सरळ चालव. अजून फास्ट नाही येते चालवता, अजून ते ह्याच्या सपोर्टवरच आहे ती. तिला असं वाटतं तिला येते चालवता. जेव्हा ती फास्ट चालवायला लागेल ना तेव्हा असं समजायचं चालवायला लागेल. हे टर्न पण त्या सपोर्टिंग व्हीलच्या टर्न ह्याच्यावरतीच चालू आहे. म्हणजे अजून शिकते. ठीक आहे, इम्प्रूव्हमेंट आहे थोडीफार. तरी आता चालवून चालवून थकली. जवळजवळ तिने अर्धा तास तरी बायसिकल चालवली, हाफ अन आवर. पाय एकदम थकले असतील तिचे, आहे ना?
आता सोन सोनबाई
चाल चाल. आणि हे बघ अशी स्ट्रेचिंग कर, हे बघ अशी. हां त्या पायाची पण कर.
सोनबाई चालव.
ए बस ना पहिला.
हां चालव.
हा गाडी येते. चालो.
जर एका साईडला जास्त जायला लागली ना तर पाय टेकवायचा खाली. काय चालव,
ब्रेक मारायचा. मी मम्मीच्या गोष्टी जा ना असं.
जा ना, चालव.
चालेल, चल. पहिला सीधी जा.
ए माझा नको गोल गोल फिरू, मा अंगावर पाडशील.
जा चालव आता,
जा, जा तिकडे घेऊन. बघितलं? चल मार.
चालवते सोना पण प्रयत्न करते चालवण्याचा. काय झालं बसलेली तर उठलीस? पाच मिनटं पण नाही बसलीस तू. बघा किती वाजले आता, चार वाजून बत्तीस मिनटं, म्हणजे हाफ एन आवर तरी चालवली परीने. आता ती तिला सांगते कसं करायचं. चला आता परीची बऱ्यापैकी ट्रेनिंग झाली, सोनाला टाईम लागेल कारण सोनाचा पाय नाही पोचत आणि तिच्यात एवढी ताकद पण नाही आहे. तर थोडा वेळ अजून चालू दे त्यांना आणि मग इथून आपण सायकल घरी नेऊया आणि ब्लॉग एंड करूया. ठीक. तर मित्रांनो आपण पोचलो आहे घरी. हे बघा सायकल चालवणारी. <laughs> काय झालं तुला?
थकले.
थकले आणि आम्हाला पण थकवलं. सायकल आता सध्या शिकते त्याच्यामुळे थोडं असंच होईल, थोडे दिवस असंच कंटिन्यू न्यायला लागेल तिला रोज, जेणेकरून ती चालवायला शिकेल. आणि नेक्स्ट ब्लॉग जरूर बघा, कारण की नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण हिला नेतोय गाण्याच्या क्लासला, गाण्याच्या क्लासला नेणार आहे आपण, त्यामुळे नेक्स्ट ब्लॉग नेक्स्ट ब्लॉग जो येईल तो चुकू नका. ठीक आहे, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच बघत राहा, हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.